श्री आण्णा गणपती तरुण मंडळाच्या वतीनं महिला वर्गासाठी होम मिनिस्टर हा खेळ पैठणीचा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं.
श्री आण्णा गणपती तरुण मंडळ, रमण शेट्टी नगर, शेळगी यांच्या वतीनं महिला वर्गासाठी होम मिनिस्टर हा खेळ पैठणीचा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. सुरुवातीला प्रमुख मान्यवरांच्या हस्ते श्रींची पूजा करण्यात आली. प्रमुख मान्यवर म्हणून भरत छेडा, प्राणीमित्र तथा वनमित्र दीपाली अंधारे, विद्या चव्हाण तसंच भाजपा शहर अध्यक्षा रोहिणी तडवळकर, अमोल अंधारे, मंडळाचे आधारस्तंभ चंद्रकांत रमण शेट्टी, सामाजिक कार्यकर्ते विश्वनाथ उंबरजे आदींची उपस्थिती होती. उपस्थित मान्यवरांचा मंडळाच्या वतीनं सत्कार करण्यात आला. यावेळी मान्यवरांनी मंडळाच्या वतीनं राबवण्यात येणाऱ्या विविध सामाजिक, धार्मिक, समाजोपयोगी उपक्रमाबद्दल मंडळाचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचं कौतुक करत शुभेच्छा दिल्या.
पहिलं कारण, साप उंदीर खातो, निसर्गातलं चक्र सांभाळतो. उंदरांमुळे 5 प्रकारचे रोग पसरतायत आणि तुमचे आजी आजोबा पंजोबा ज्यांनी प्लेग पाहिलाय, तुम्ही प्लेग नाही पाहिला, येणाऱ्या काळाला परत प्लेग दिसणार आहे. अमेरिकेत निमोनिया प्लेगचा पहिला शिकार झाला मागच्या आठवड्यात. आणि प्लेग एक दोन मरण नसतं तर प्लेग बर्स्ट असतं, म्हणजे प्लेगमुळे असंख्य लोकांना त्रास होतो, तिथं मृत्यू झाले. न्यूमोनिक प्लेग, उंदीरच त्याचा कॅरियर आहे. त्यामुळे तुम्ही निसर्गाच्या चक्राबरोबर राहिलात तर, समजून घेऊन राहिलात तर आपण सुरक्षित आहोत. गणपती बाप्पा पण तेच सांगताय, डेरीवर साप आहे, पायाकडे उंदीर आहे. तो साप त्यांनी का तिथं दाखवला असेल, का ठेवला असेल की साप हा आपल्या जवळचा आहे, उंदीर वाहन आहे.
तसंच मंडळाला सहकार्य म्हणून होम मिनिस्टर कार्यक्रमासाठी स्वर्गीय बसवराज रमण शेट्टी यांच्या स्मरणार्थ अमर रमण शेट्टी यांच्या वतीनं प्रथम आणि द्वितीय क्रमांकाचं, तर युवा उद्योजक युवराज यलशेट्टी यांच्याकडून तृतीय क्रमांकाचं पारितोषिक प्रदान करण्यात आलं. याप्रसंगी मल्लीनाथ वळसंगे, श्रीशैल गुमटे, चंद्रकांत जडगुणार, श्रीशैल कुंभार, नटराज नरोळे, सोमनाथ किणगी, अण्णाराव बगले, प्रशांत लिगाडे, सिद्धाराम यलशेट्टी, सागर रमण शेट्टी, मंडळाचे संस्थापक केदार रमण शेट्टी, उत्सवाध्यक्ष प्रशांत यलशेट्टी, आकाश चौगुले, अमर रमण शेट्टी तसंच महिला वर्गाची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. सदर कार्यक्रमाची धुरा निवेदिका तथा होम मिनिस्टर फेम रश्मी मोहोळकर यांनी सांभाळली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मंडळाचे उपाध्यक्ष ओंकार रमण शेट्टी, खजिनदार श्रेयस लांडे, केदार यलशेट्टी, विशाल वळसंगे, प्रथमेश गुमटे, अमर यलशेट्टी, दीपक जडगुणार, अमोल माळगे, विरेश शिलवंत तथा मंडळाच्या कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.